सीने में नहीं तो मेरे सीने में सही, आग कहीं भी हो आग लगनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, ये सूरत बदलनी चाहिए. आजपर्यंत शासनाच्या वेगवेगळ्या स्तरावरून वेगवेगळ्या प्रचारकांच्या माध्यमातून भारतीय संविधानाबद्दल वेगवेगळ्या स्वरूपाचं अभियान आपण आपल्या वेगवेगळ्या कार्यालयाच्या माध्यमातून अनुभवलेलं असेल, पाहिलं असेल किंवा त्याच्या माध्यमातून प्रचार प्रसार केला असेल.
2 एक मिनिटाचा व्हिडिओ घ्या फक्त. Yes.
पण माननीय सचिव महोदय, अप्पर सचिव महोदय असतील, पूर्ण हा जो सगळा सामाजिक न्याय विभाग आहे, या सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं पहिल्यांदाच प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये संविधानाच्या माध्यमातून जी काही मूल्य असतील किंवा आपली प्रशासकीय जबाबदारी असेल हे रुजवण्यासाठी पहिल्यांदाच अशा स्वरूपाचं प्रशासकीय कर्मचाऱ्यांसाठीचं हे अभियान राज्यभरात आम्ही आमच्या संस्थेच्या समयसूचक, आमची जी संस्था आहे समयसूचक बहुउद्देशीय संस्था, या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तुषार पगारे सर, या संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत हा आपला 187वा प्रोग्राम आहे. तर या प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक अधिकाऱ्यांशी यातून हितगुज केलं. असं लक्षात आलं की प्रशासकीय स्तरावर जी काही मरगळ आलेली आहे, जी काही संविधानाबद्दलची समज तयार झालेली आहे, तर ती समज कुठेतरी समाजाभिमुख व्हावी. संविधानाबद्दल आपल्या मनात जी अनास्था, जो आदर कुठेतरी दिसून येतोय तो पुन्हा आपल्या मनामध्ये त्याची वृद्धी व्हावी आणि संविधानाने आपल्या तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये काय दिलंय याचा चारही अंगाने विचार व्हावा म्हणून आजचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांमध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. हा समाज म्हणजे गुलाबाचा काटा, ज्यांचे कर्तृत्व म्हणजे सागराच्या लाटा. हा समाज म्हणजे गुलाबाचा काटा, ज्यांचे कर्तृत्व म्हणजे सागराच्या लाटा. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हेच आपल्या समाजाचा बायोडाटा. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हेच आपल्या समाजाचा बायोडाटा. तुम्ही म्हणाल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या जीवनाचा बायोडाटा कसा असेल? कारण आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये म्हणजे कुठेतरी शेतात राबणारा शेतमुरा मजुराची मुलं असतो किंवा कुठंतरी कुठल्या तरी नालीमध्ये उतरून जो बाप घाण काढत असेल, कुठंतरी शेतामध्ये लोकांच्या दारी राबणारा बाप असेल, या सगळ्यांच्या शेणाच्या जीवनात बेनाचं स्थान काय असतं हे ज्या गोष्टीमुळे मिळालं, ज्या गोष्टीमुळे तुम्हाला आम्हाला बायोडाटा मिळाला ते म्हणजे या देशाचं भारताचं संविधान आहे. कारण या भारताच्या संविधानामुळे तुम्हाला आम्हाला काय मिळालं तर या प्रत्येक या भारतातल्या जो जो आता आईच्या उदरामध्ये जे अर्भक वाढतंय, आईच्या उदरामध्ये वाढणाऱ्या अर्भकाला सुद्धा या पृथ्वी तलावर जन्म घेण्याचा अधिकार आहे आणि जन्म घेतल्यानंतर त्याला विचाराचं स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, संचाराचं स्वातंत्र्य आहे, संपत्तीचा अधिकार आहे, या देशामधला नेता निवडून आणण्याचा अधिकार आहे. हे सगळं जादूची कांडी फिरवली म्हणून आपल्या आयुष्यात झालं असं नाही, तर याच्या मागे भारताचं संविधान आहे.
2 वर्ष 11 महिने 17 दिवस आणि 8 तास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं. आणि या संविधानाबरोबरच की कधी न भूतो न भविष्यती जे अधिकार आपल्याला मिळाले नव्हते ते अधिकार या भारताच्या संविधानाने आपल्याला दिले. आणि म्हणून स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेचं मूल्य तुमच्या आमच्यामध्ये रुजावं आणि हे ज्या समाजामध्ये वेगळ्या स्वरूपाची धूळ आज साचलेली आहे ही धूळ झटकून काढावी म्हणून हे आजचं अभियान आहे. आणि आजच्या या अभियानाच्या निमित्तानं आपले मुख्य संविधान व्याख्याते तुषार पगारे सर, मी यांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या सगळ्या आपल्या बांधवांना या ठिकाणी संबोधित करावं. Sir please.